कायमस्वरूपी जपेन विश्वासान कधीही कडा जाऊ देणार नाही अवलंबून असलेले तीन लाख कष्टकरी कामगार यांचेही खूप मोठे प्रश्न आहेत या केळी उत्पादक शेतकऱ्यांसोबत असणाऱ्या काँग्रेस पार्टी हे फक्त वेगळी पुरोगामीच दाखवते या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी एकही जागा मुस्लिम समाजाला दिली नाही आदरणीय बाळासाहेबांनी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाल्यानंतर खर तर ही सभा केवळ एका उमेदवाराच्या प्रचाराची नसून आजची सभा ही माझ्या वंचित समाजाच्या एक क्रांतीचा एकगाट ठरणार आहे वर्षानुवर्ष माझ्या वर्षान बहुजन समाजाला विश्वासघात करून व सत्तेच्या नशेत मध्बस्त होऊन या सर्व पक्षांनी जातीवादी पक्षांनी जो खेळ मांडला आहे हा खेळ याला तणास देण्याचं काम आदरणीय प्रकाशजी आंबेडकर तसा बाळासाहेब आंबेडकर यांनी केलं आहे या मतदारसंघातील प्रचंड अशा समस्याच आहे या भागामध्ये तापी पुरण्याचं प्रचंड पाणी असते परंतु कुठल्याही प्रकारचं पाण्याचं नियोजन नसल्यामुळे हे पाणी वाहून जाते आज या मे च्या महिन्यात सुद्धा या भुसावळ शहरामध्ये व रावे लोकसभेच्या प्रत्येक गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे या भागात असलेल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न व पाच वर्षापूर्वी या भागात असलेल्या गरीब कष्टकरी लोकांच्या घर फक्त रेल्वेची जागा आहे व या इथे कोच फॅक्टरी होणार आहे म्हणून जबरदस्तीने इथल्या राजकारण्यानी या दहा हजार लोकांची घर उद्ध्वस्त केली त्यांना वाऱ्यावर सोडलं व त्यांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारची निवासाची व्यवस्था केली नाही व त्यांच्यासाठी कुठलाही प्रोग्राम आखला नाही या भागात असलेले जे आता एनसीबी चे उमेदवार आहे ते एका महिन्यापूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत होते पंधरा दिवसांनी भाजपात त्यांनी प्रवेश घेतला व त्याच्या पंधरा दिवसांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश घेऊन या ठिकाणी उमेदवारी करतायत त्यांच्या नेत्यांच्या म्हणेनुसार ते या भागातले डमी उमेदवार आहेत भाजपाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी त्यांची उमेदवारी आहे असा सर्व जनतेचा समज झालाय या भागात त्यांनी दहा वर्ष लोक लोकप्रतिनिधित सांभाळले त्यांना लोक विचारतात तुमचे चार, कामें चार का एक काम दाखवा तर आमच्याकडे या काम सांगण्याची हिंमत नाही कारण यांनी कुठल्याही प्रकारे कामच केले नाही या भागामध्ये साहेब वंचित शोषित व मुस्लिम समाजाची ही लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे मी तमाम जनतेला आवाहन करतो की आपण आपला लोकप्रतिनिधी म्हणून मला संसदेत साहेबांसोबत जाण्याची संधी उपलब्ध करून दिली तर मी या भागामध्ये असलेला दलित वंचित शोषित व मुस्लिम समाजाच्या तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिली या भागात असलेली शिक्षणाची प्रचंड वाढवा कॉलेजेस या संदर्भात मोठं काम करायची गरज आहे व ते काम आम्ही आदरणीय साहेबांच्या माध्यमात वंचित बहुजन समाज आघाडीच्या माध्यमात इथे पूर्ण देऊ याचा मला पूर्ण विश्वास आहे परंतु त्याला लोकल मार्केट नाही मी या भागात लोकप्रतिनिधी झाल्यानंतर हा केळीचा माल दिल्ली दर दिल्लीचा मार्केट खूप जातो व तिथे या मालाला मार्केट कसे उपलब्ध करून देता येईल त्यांचं नियोजन हे आज आमच्याकडे तयारच आहे देशामध्ये एक परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की अक्की बार चारशे बार दोनशे सुद्धा पार करू शकत नाही याचा बेडा पार झाला आहे आदरणीय बाळासाहेबांसारखा हिंमतबाद माणूस या देशात मला वाटतं कोणीच नसेल या सर्व भाजपाच्या लोकांना अंगावर घेण्याची ताकद ही फक्त आदरणीय आहे आहे विषय विषय या सर्व रेल्वे तरुण सुद्धा जर गरज पडली तर न्यायालयीन लढा लावून त्यांचा विषय मार्गी लावण्याचा वंचित बहुजन आघाडी मार्फत प्रयत्न केले जातील याची मी ग्वाही देतो वंचित दलित मुस्लिम समाजाच्या लोकांची ओबीसी समाजाच्या लोकांची या भागात जीवन कसे सुखकर होईल त्यांचं जीवनमान कसं भागामध्ये भुसावगळ राबेर मलकापूर सारखे शहर साहेब व यांचा अद्याप विकास झालेला नाही यांना स्मार्ट सिटीचा दर्जा मिळवून देऊन व स्मार्ट सिटीच्या नुसार या सर्व शहरांना डेव्हलप करायची या भागातील उमेदवार वचन देत आहे या भागामध्ये सातपुरा पर्वत राजीचा एक संपन्न न न न प्रदेश वन प्रदेश आहे या भागातले आदिवासी समाजा लोकांच्या वन पट्ट्याचे विषय असतील वन जमिनीचे विषय

उघडून देण्यासाठी आपला वंचित बहुजन आघाडी पक्ष हा कटिबद्ध असणार आहे या भागात दोन ते तीन मोठी धरणं आहेत जी आज पन्नास पन्नास टक्के गाळाने भरून गेली आहे दरवर्षी टेंडर निघतो परंतु गाळ हा काकावर काढला जातो आणि पाण्याची प्रचंड समस्या निर्माण होते साहेब वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा गाळ काढण्याचे नियोजन शासन स्तरावर योग्य त्या डिपार्टमेंटला धरून हा गाड उपचार करून हा धरणाचा गाळ शेत शिवारामध्ये टाकायचं नियोजन करण्याची व धरणाची धारण क्षमता पाण्याची धारण क्षमता वाढवण्यासाठी पूर्णतः प्रयत्न केले जातील बाराशे कोटी रुपयाचा केळी उत्पादकांचा व्यापार आहे पण साहेब याला कुठल्याही प्रकारे योग्य प्रकारे इकडे राबवण्यात येत नाही राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस व ह्या पूर्ण दाखवताना पक्षांना आंबेडकरी समाजाचे मत पाहिजे पण आमचा आंबेडकरी बाब का नको हा प्रश्न मी विचारत आहे साहेब ह्या भागातले असलेले असंख्य प्रश्न आहेत पण ही जनता आपल्यास ऐकण्यासाठी आली आहे मी आज आपल्या सर्वांना आदरणीय बाळासाहेबांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण एक नम्र आव्हान आहे की आपण येणाऱ्या तेरा तारखेला मतदानाच्या दिवशी प्रचंड मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर या, या चिन्हासमोर मतदान दाबून प्रचंड मतांचा वर्षाव करा अनुक्रमांक अनुक्रमांक सहा नंबर दिला आहे आपला नंबर लक्षात ठेवा आपण माहिती आहे कुठली क्रिकेट मॅच मध्ये दहा पाच वीस रन जेव्हा कमी पडतात तेव्हा आदरणीय बाळासाहेबांसारखा एखादा कॅप्टन महेंद्र सिंग धोनीच्या रूपात येतो व विजयी षटकार मारून या भागात वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मतदान होऊन या भागातला आपला लोकप्रतिनिधी संसदेमध्ये जाईल मी अशी आपण अपेक्षा व्यक्त करतो भीम